Audio Jungle.
प्रभाग क्रमांक पाचच्या ठाकरे गटाचे उमेदवार इकरा निशानदार यांच्या प्रचारार्थ भव्य कोपरा सभा. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा संघटिका शाकेरा जमादार यांची कन्या इकरा निशानदार यांच्या प्रचारार्थ आज शास्त्री चौक येथे भव्य कोपरा सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला परिसरातील नागरिकांचा, मतदारांचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी शिवसेना उपनेत्या छायाताई शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत मशाल चिन्हाला मतदान करून इकरा निशानदार यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. शिवसेना ठाकरे गटाने नेहमीच सर्वसामान्यांसाठी प्रश्नासाठी संघर्ष केला असून ही लढाई लोकशाही आणि स्वाभिमानाची असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी छायाताई शिंदे यांनी सांगलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार उमर गवंडी यांना अर्ज मागे घेण्यासाठी धमकावल्याचा कथित प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध केला. अशा धमक्यांना शिवसेना घाबरणार नाही, भीक घालणार नाही. उलट जनतेच्या भयावर अधिक ताकदीने निवडणूक लढवून मशाल चिन्हाचा विजय निश्चित करू, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हा शाखा संघटिका सुजाताताई इंगळे, सरोजिनी माई, शाकेरा जमादार, स्नेहल माई, सानिया पठाण आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्य साहेब, आमचा आधारस्तंभ वहिनी साहेब. खरं तर आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक पाचमध्ये आमची इकिरा समीर जमादार आणि असलमभाई सौदागर हे दोन उमेदवार मशालीच्या चिन्हावरती उभे आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ आज आम्ही इथे एक महिलांशी संवाद साधला. महिलांच्या बरोबर आम्ही चर्चा केली. वॉर्डमध्ये आम्ही आमची हे जे पत्रक आहे ते आम्ही घरोघरी प्रत्येकाला पोचवली आणि हे पोचवत असताना आज सांगली मिरजच्या कुपवाडच्या दौऱ्यावर असताना आम्ही घराघरात जाऊन प्रत्येकाला आम्ही आमची मशाल हे चिन्ह आम्ही कुटुंबापर्यंत पोहोचवतोय. आम्ही मशाल चिन्हाचं आम्ही नेमकी विकास कामं काय करणार आहेत हे आम्ही समजून सांगतोय. पण हे सांगत असताना जे आमच्यापर्यंत जे अनुभव आलेत किंवा येत आहेत की ह्यांचे लोकशाही पद्धतीनं ह्यांचं लढलं नाही, विरोधकांची जी कामं चालली आहेत ही अतिशय अतिशय निंदनीय आहेत. मी तर त्यांचा निषेध करेन की जे आत्ता आम्हाला आमच्या उमेदवारांना ज्या धमक्या येत आहेत, जे मेसेज येत आहेत, जे आमच्याकडे त्यांचं रेकॉर्डिंग आलेलं आहे, तर हे गलिच्छ राजकारण त्यांनी थांबवावं. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाप्रमाणे जसं सांगताय, शिकवताय तसं वागा, हे माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही जसं लोकशाही पद्धतीने लढतोय तसं तुम्हीही आम्हाला आमनासामने लढा, आमची लढाईची तयारी आहे. पण लक्षात ठेवा, आज इथं लढत असताना आज आमच्या सांगलीमध्ये आमचे उमरदंड उमेदवार आहेत, त्यांच्या घरी इतक्या दिवस झाला उमेदवारी अर्ज भरल्यापासून तुम्ही धमक्या देत आहात, त्यांना मेसेज पाठवताय, त्यांच्या घरी गुंड गुंडागर्दीची लोकं पाठवतायत आणि माघारी घ्या म्हणून सांगताय. तुमच्या काय बापाची लोकशाही आहे का? आम्ही काम करू शकत नाही. तुम्ही नडायचंय समोर नडा, लक्षात ठेवा. केसाला बी जर कुणाचा धक्का लागला तर आम्ही रणरागिणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या रणरागिणी आहोत. केसाला पण धक्का लागला तर आज तिथे सांगलीत मॅटर झाले, उद्या आमच्या मिरजेमध्ये आमची ही लहान मुलगी आहे, आज आम्ही हिला पंचवीस वर्षाची मुलगी असताना सुद्धा आम्ही मैदानात उतरली, कारण युवा नेतृत्व आम्हाला मैदानात पाहिजे. आज आमचा अधिकार आहे, पन्नास टक्के आरक्षण आहे, आम्ही लढतोय आणि लढून आम्ही जिंकणार आहे. अहो तुम्हाला भीती वाटते का? भीती वाटते म्हणून तुम्ही असं करताय का? मग तुम्ही लोकशाही पद्धतीने खेळा ना मतदान, तुम्ही असं कशाला धमक्या देऊन राजकारण चेंज करता? आणि तुम्हाला नडायचंय तर आमच्याबरोबर नडा, आमच्या सर्वसामान्य कुटुंबाच्या उमेदवाराबरोबर कशासाठी लढता? तर माझं ह्या पाच नंबर वॉर्डमध्ये प्रत्येक सगळ्या ए टू झेड मतदारांना माझी नम्र विनंती आहे की आमच्या मशाल चिन्हावरचे उमेदवार आहेत त्या मशाल चिन्हापुढील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, हेच मी आव्हान करेन. कुणाच्याही कसल्याही कारणाला बळी पडू नका. जरी कुणाच्या अशा धमक्या आल्या तर आमच्यापर्यंत निरोप द्या, मेसेज द्या, आम्ही त्यासाठी सक्षम आहोत, एवढंच मी पुढच्यांना सांगेन. आणि वॉर्डमधल्या सगळ्या पाच नंबरमधल्यांना सांगेन की आमच्या उमेदवारावर विश्वास ठेवून महानगरपालिकेत पाठवण्यासाठी तुमच्या सहकार्याची गरज आहे. जर विकास कामं तुम्ही आत्ता आम्ही वॉर्डमधनं आलो चालत बघितलं, ही विकास कामं जी पूर्वी निवडून आले होते त्यांनी फक्त आश्वासनं दिली, विकास कामं तर मला केलेली काही दिसत नाहीत. आणि ही विकास कामं जर तुम्हाला बदल पाहिजे असेल पाच नंबर वॉर्डमध्ये तर आमचे दोन्ही उमेदवार निवडून द्या. आणि आमच्या ह्या प्रचारादरम्यान आमच्या जिल्हा संघटिका सुजाता इंगळे, मिरजची जिल्हा संघटिका शाकिरा जमादार आणि माझी सगळी महिला आघाडी आहेत, सगळे पुरुष पदाधिकारी आहेत, आम्ही सगळे मिळून ताकदीनिशी आम्ही लढत आहोत आणि ह्या लढ्याला आम्ही शंभर टक्के यश आणणार आहे, हेच मी आश्वासन देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.